माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
स्वतःच्या सहा वर्षीय मुलीला पित्यानेच धावत्या रेल्वे गाडीखाली ढकलून दिल्याने मुलीचा जागीच मृत्यू झाला. मुलीला ढकलून पित्याने रेल्वे गाडीखाली जाण्याचा प्रयत्न केल्याने तो गंभीर जखमी झाला. ही घटना संध्याकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास कुर्डुवाडी रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक दोन वर घडली. शिवानी उमेश चव्हाण, राहणार तालमोड तांडा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव असे मयत मुलीचे नाव असून उमेश विश्वनाथ चव्हाण वय वर्षे तीस असे त्या जखमी वडिलाचे नाव आहे. रेल्वे सुरक्षा बलाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश तुळशीदास राऊत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कुर्डुवाडी रेल्वे पोलीस ठाण्यात वडील उमेश चव्हाण याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पो रेल्वे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संध्याकाळची एक रेल्वे मालगाडी दिशेने जात निघाली असताना सदरवेळी फलाट क्रमांक दोनवर उभे असलेल्या उमेश चव्हाण याने अज्ञात कारणास्तव त्याची मुलगी शिवानी हिला मालगाडी खाली खाली ढकलले व स्वतः गाडीखाली जाण्याचा प्रयत्न केला. मुलीच्या डोक्याला लागले व तोही गंभीर जखमी झाला. रेल्वे सुरक्षा बलाच्या कर्मचाऱ्याने व रेल्वे स्टेशन मास्तरने तत्काळ रेल्वे डॉक्टरांना बोलवले. डॉक्टरांनी तपासून मुलीला मृत घोषित केले. गंभीर जखमी वडिलावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून ही घटना रेल्वे स्थानकावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.